तर ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आपण जात आहे पायी पायी डोंगरावरती चारा कापायला जात आहे मित्रांनो, पाहू शकता. तर हे जे दिसत आहे खाली बॅकग्राऊंडला आमचं गाव आहे पूर्ण, पाहू शकता. एवढं पूर्ण मोठं गाव आहे आणि त्या डोंगराच्या कडेला असं गाव आहे. तर आम्ही बैलसाठी चारा कापण्यासाठी जात आहे पायी पायी. पाहू शकता चारा कशा पद्धतीने चारा आहे डोंगराला, वन विभाग झालेला आहे. तर खूप छान असा चारा आहे. तर आपण बैलसाठी चारा हिरवा गवत कापायला आलो मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता खूप भारी असं गवत आहे हे, खूप छान छान असं पद्धतीने गवत आहे, हिरवगार गवत आहे. पाहू शकता असं मोठे मोठे गवत आहे मित्रांनो. तर आपण आलो आहे स्पेशल गवत कापण्यासाठी. तर जिथं चांगलं गवत असेल तिथं आपण गवत कापणार आहे. आणखी उंच जायचं आहे आपल्याला, जिथं चांगलं वाटलं चारा तिथं आपण कापणार आहे चारा. तर आपण चारा चांगल्या पद्धतीचा चारा शोधत आहे, जेणेकरून आपल्या बैलाला चांगल्या पद्धतीने चारा खायला मिळेल. अशा पद्धतीने आम्ही चारा बघत आहोत मित्रांनो. पाहू शकता कसं उंच डोंगर आहे, कसं पद्धतीने चारा आहे, खूप छान छान पद्धतीने चारा आहे, वेगवेगळ्या पद्धतीचा चारा आहे. पाहू शकता लय वरती आलो म्हणून खूप दमाने बोलत आहे मित्रांनो. पाहू शकता पुन्हा एकदा आमचं गाव डोंगरावरून पूर्ण दिसत आहे आणि हे पूर्ण आहे आमचं गावाजवळचा डोंगर. पाहू शकता आणखी भरपूर उंच गाव आहे आणि जसं झाडं वगैरे मोठमोठे झालेले आहेत. आणि आमचे हा एक मित्र बंधू चाललेले आहे गवत कापायला जात आहे आम्ही दोघं सांगते ना मित्रांनो. पाहू शकता बैलसाठी चारा कापण्यासाठी आम्ही स्पेशल जात आहे तुम्ही दोघं, तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो व्हिडिओ आवडले तर लाईक शेअर कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. ओके.